नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण निघालेलो आहे कोल्हापूरला जाण्यासाठी. तर सकाळचे आता वाजलेले पावणे चार वाजलेले. पाहूया आता आपल्याला किती वेळ लागतोय कोल्हापूरला जाण्यासाठी. सकाळी लवकरच निघालो आहे, दिवसभर ऊन जास्त असतं त्यामुळे रनिंग जास्त होत नाही, त्यासाठी सकाळी लवकरात लवकर निघालेलो आहे.
आता आपल्या ट्रिपची सुरुवात ही झालेली आहे. सकाळचा टाईम आहे, अजून अंधार भरपूर आहे. अंधारात तसंही काही दाखवता येणार नाही, त्यामुळे काही जास्त मी व्हिडिओ केला नाही. आता आम्ही नगर पुन्हा बायपासला आलेलो आहे. आता आपण बायपास बायपासने जाणार आहे. नगर सिटीत जायचं नाही आपल्याला. बायपासने जाऊन डायरेक्ट आपण दौंड हायवेला लागणार आहे. सकाळचा टाईम असल्यामुळं मोसम पण मस्त आहे. असं सकाळ सकाळी प्रवास चांगला होतो. आणि आज दिवसभर पाऊस सांगितलेला आहे, त्याच्यामुळं आता अजून तर काही वातावरण नाही पावसाचं, पण रोडनी किती पाऊस लागेल ते काही सांगता नाही येत. आता पूर्ण असं उजाडलेलं आहे. आता हा ओव्हरब्रिज हा हाय पुण्याला जातो. या ओव्हरब्रिजच्या खालून जो हायवे जातो हा पुण्याकडे जातो. आपल्याला पुण्याकडे न जाता सरळ या रोडने अजून दहा ते पंधरा किलोमीटर जायचं आहे. त्यानंतर मग आपण दौंडला खाली टर्न घेणार आहे. दौंड हायवेला मी पहिल्यांदाच चाललेलो आहे, त्यामुळे मला तो हायवे पण पूर्ण माहिती नाही आहे. आता मॅपवर लोकेशन टाकलेलं आहे दौंडचं. लोकेशनच्या हिशोबाने जाऊया, जिथं नाही लक्षात येणार तिथे विचारून घेऊ. मॅपच्या भरवशावर काही खरं नाही. पाऊस तर पूर्ण पाऊस चालू झालेला आहे, खूप जोरात पाऊस आहे. आपण आता दौंड हायवेला लागलेलो आहे. दौंड नगर हायवे हा बायपास सोडून खाली उतरलो आणि हायवे पण खूप भारी, हा एकदम मस्त हायवे. त्याच्यामुळे आपल्याला रनिंग करायला जास्त वेळ लागणार नाही. पाऊस कंटिन्यू चालू आहे. पाऊस असल्यामुळं एकदम फ्रेश वाटतं, भारी वाटतं एकदम. आता थोडा उघडला पाऊस, आधीमध्ये आधीमध्ये लागतोय कुठं कुठं, पण मोज आज वातावरण खूप सुंदर आहे. ऊन बिलकुल नाही आहे, त्याच्यामुळं गाडी चालवायला भारी वाटतं. पावसाळा मला फार आवडतो.
पावसाळ्यामध्ये कसं पाऊस पण राहतो, वातावरण पण शांत राहतं आणि आजूबाजूला हिरवीगार झाडे, गवत भरपूर अशी हिरवी झालेली राहतात, त्याच्यामुळं भारी वाटते एकदम. आता आपण दौंड सोडून पाटस हायवे लागलोय. पाटस दौंड हायवे हा. आणि आपल्या चॅनलवर सगळ्यात मोठी रोड ट्रिप होणार आहे. इथून मग आपण ट्रिप केलं त्या छोट्या छोट्या होत्या, पण ही सगळ्यात मोठी ट्रिप आपली ही पहिलीच आहे. त्या दोन दिवस सुट्टी असल्यामुळे आता ही दोन दिवसात ही ट्रिप पूर्ण करायची आहे. आज आम्ही डायरेक्ट ज्योतिबा करून कोल्हापूरला मुक्कामी जाणार आहे. या टेम्पोचं एवढं पाणी उडतंय, पाऊस कमी आहे, टेम्पोचंच जास्त पाणी उडतंय काचेवर, पूर्ण काच भरून जाते चिखलाने, सगळं चिखल चिखल होतो काचेवर. हे बघा पूर्ण हिरवेगार झाडी रोड, किती भारी वाटतंय एकदम. आता आम्ही पाटसमध्ये पोहोचलोय आणि हा पुणे सोलापूर हायवे. तर आम्ही या हायवेला जास्त वेळ नाही राहणार आहे, एक एक दीड किलोमीटर जाऊन नंतर हा हायवे सोडून आपल्याला डाव्या साईडला वळायचं आहे. डाव्या साईडला वळून आपण सुपा हायवे घेणार आहे. आपण मोरगाव सुपा रोड घेणार आहे. आपण आता सुपा हायवे लागलोय. हा हा मोरगाव सुपा रोड आहे. हे तुम्ही या रोडनी पुढं जेजुरी मोरगावचा गणपती करू शकता. सुप्यापासून मोरगाव जवळच आहे. आणि इथं पाणी भरपूर असल्यामुळं आजूबाजू शेती पण हिरवीगार आहे. त्या ह्या रोडलाच आपल्याला थोडंसं इथं जंगल परिसर लागलेला आहे, पण रोड मात्र इकडं सगळेच एकदम असे मस्त रोड आहे. सकाळचा टाइम असल्यामुळं काही कुठं जास्त थांबायला म्हणजे थांबायची गरजच पडत नाही. नॉनस्टॉप चालूच आहे. गाडीत बसलेलो आहे घरापासून, अजून कुठं थांबलेलोच नाही आहे. आता सकाळचा टाईम आहे, नाही नाश्त्याची गरज आहे, सगळ्यांनाच भूक लागलेली आहे. कारण रात्री पण जास्त जेवण झालं नाही, कारण ट्रिपला जायचं म्हटल्यानंतर काय एक तर झोपच येत नाही, कधी निघाला असं होतं.
आता आम्ही नाश्त्याचे पाहतोय कुठं काही भेटतंय का, पण सकाळचा टाईम असल्यामुळं सगळेच दुकानं बंद आहेत, एकही दुकान उघडं नाही आहे. आणि चहा घ्यायला सुद्धा कुठं टपरी छोटं दुकान दिसेना. आपल्याला आता एक दीड किलोमीटरवरतून परत उजव्या साईडला टर्न घ्यायचा आहे. आपण सातारा रोडला लागणार आहे. हा समोरचा जो बोर्ड आहे हा आपण परत सोलापूर हायवेला जाण्यासाठी येतो. सरळ प गेलात तुम्ही तर सोलापूर हायवेला लागताय. थेऊरचा गणपती वगैरे तिकडे आपण करू शकतो. आम्ही आता डाव्या साईडला टर्न घेतलेला आहे. पाऊस परत चालू झाला. आज असं वाटतं दिवसभर पाऊसच चालणार आहे. पाऊस असल्यामुळं चांगलंच आहे, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे तर ऊन एवढं आहे की गाडीत ए सी लावून सुद्धा गरम होतं. आता आम्हाला इथे एक वडापावचे हॉटेल भेटलेलं आहे. तर आम्ही इथं काय केलं, न थांबता इथं वडापाव वगैरे पार्सल घेतलंय, नाश्ता सगळा. आणि आता पुढं निघालेलो आहे. पुढं कुठेतरी थांबून मस्त ना असं नाश्ता करू. निरा सातारा. आता हा हायवे आपल्याला साताऱ्यापर्यंत सोडायचाच नाही, सरळ सरळ हायवे. इथं आम्ही नाश्ता केला, इथं वावरामध्ये बसलो होतो नाश्त्याला. तेव्हा मस्त असा परिसर इथं वावरामध्ये बसलो, मस्त नाश्ता केला आणि आता पुढं जायला निघालो. आता नाश्ता करून झालेला आहे. आता काही कुठं थांबायचं काम नाही, डायरेक्ट निघायचं. आता एवढं रनिंग कमी करता येईल तेवढं करायचं आहे. आता इथून निघतोय. नाश्ता वगैरे व्यवस्थित झाला मस्त. हायवेला बिलकुल गर्दी नाही आहे. सकाळचा टाईम असल्यामुळे अजिबात ट्रॉफिक नाही, काय नाही, मोकळा हायवे. पाऊस कंटिन्यू चालू आहे, त्याच्यामुळे आमचं थोडंसं स्पीड कमी होतं मध्ये मध्ये. परत पाऊस चालू झालेला आहे. इथं अगोदर होऊन गेला आहे, रोड पूर्ण वल्ला आहे. सकाळी लवकर निघाल्यामुळं वेळ भरपूर आहे, त्यामुळं सावकाशच चालू आहे, जास्त काही घाई नाही, काही नाही. सत्तर ऐंशीचं स्पीड मेंटेन करतोय. हायवे मोकळा असल्यामुळं काही जास्त ट्रॉफिक नाही, काय नाही, फक्त सरळ सरळ चालतच राहायचं आहे. आपण आता निऱ्यामध्ये पोहोचलेलो आहे. ही नीरा नदी आहे. या भागात पाण्याचा परिसर चांगला आहे, त्यामुळं सर्व आजूबाजूला पूर्ण हिरवेगार झाडी, शेतात पण हिरवेगार आहे.
आणि आज पावसाचा मोसम असल्यामुळं गाडीत बसायला फार भारी वाटते आज ही ट्रिप करायला. आता नीरजा थोडं पुढं निघाल्यानंतर परत नाश्त्याला थांबलो इथं. ऑस्कर मिसळ म्हणून इथं एक हॉटेल होतं, स्पेशल मिसळ इथं, त्यासाठी आम्ही इथं नाश्त्याला बसलो. नाश्ता करून निघूया पुढं आता. हे ऑस्करवाडी मिसळ म्हणून हॉटेल होतं. आता सातारा काही जवळच आहे, काही जास्त लांब नाही, बहुतेक पस्तीस चाळीस किलोमीटर अंतर आपल्याला राहिलेलं आहे साताऱ्याचं. कोल्हापूरला माझी आता ही दुसरी ट्रिप आहे. पहिलं मागच्या वर्षीच येऊन गेलो होतो मी कोल्हापूरला, त्यावेळेस चॅनल चालू नव्हतं माझं. हा एक छोटासा घाट आपल्याला लागलेला आहे या ठिकाणी. घाटात गाडी चालवायला भारी वाटते एकदम. वळणा वळणाचा रोड असतो मस्त, इकडून तिकडून गाडी चालवायला एकदम भारी वाटत. या हायवेला असं मोठा असं काही घाट नाही, असे छोटे छोटे डोंगर आहेत, सरळ सरळ रस्ता आहे, फक्त चालत राहायचं आहे. आता ही आमची सर्व फॅमिली ट्रिप आहे आणि वर्षभर स्कूल चालू असल्यामुळे काही मुलांना वेळ भेटत नाही, त्याच्यामुळं मग आता उन्हाळ्याच्या सुट्टीत मुलांना सुट्ट्या येतात, मग एक ट्रिप मोठी आपण करतो. दरवर्षी मी बाहेर एक मोठी ट्रिप राहतेच मुलांसोबत, सर्व फॅमिलीसह जात असतो आम्ही. आता आपण साताऱ्याच्या जवळ पोहोचलेलो आहे, चार पाच किलोमीटर सातारा राहिलेलं आहे आपल्याला.
आता साताऱ्याचा आजूबाजूचा परिसर आहे पण एवढा हिरवागार आहे की वाटत नाही इथं उन्हाळा आहे म्हणून. आता दुपारचा टाईम झाला आहे, पावसाचं वातावरण असल्यामुळं असं वाटत नाही की दुपार झाली म्हणून. आता पाऊस उघडलेला आहे, इकडे काही कुठं पाऊस लागला नाही साताऱ्याच्या आसपास. हे पहा, समोर गेल्यानंतर अजून तीन किलोमीटर आतमध्ये गेला की सातारा सिटी लागते. आता आपण सातारा सिटीमध्ये नाही जाता, इथून डाव्या साईडला वळायचं आहे. आणि हा पुणा बँगलोर हायवे, हा आपण या पुणा बँगलोर हायवेला लागणार आहे आता. हा हायवे पण एकदम मोठा हायवे, जास्त गर्दी वगैरे राहत नाही हायवेला पण. तर थोडं पुढं गेलं की आपण हायवेवर लागणार हायवेला. आता इथून थोडं पुढं गेलं ना की लगेचच आपल्याला हायवे लागणार आहे. मग पुन्हा बँगलोर हायवे, हायवेला लागल्यावर नंतर काही वेळ लागणार नाही आपल्याला जास्त. आता आपण हायवेला लागलेलो आहे. आता साताऱ्यामध्येच आहे आपण. हे सातारा सिटी आहे समोर दिसते. इथला परिसर एवढा भारी आहे ना, मन प्रसन्न होतं इथं आल्यानंतर. समोरचं दृश्य जे आहे ते एवढं सुंदर आहे, ते खरंच मन प्रसन्न झालं पाहून. हायवे एकदम सरळ सरळ आहे, लांबपर्यंत हायवे दिसतो असं सरळ एकदम. कॅमेऱ्यात एवढं स्पष्ट दिसत नाहीये, पण आता मी पाहतोय तर मला एकदमच भारी वाटतंय पाहून दे. कोल्हापूर सातारा या साईडला आल्यानंतर एकदम असं वातावरण पूर्ण बदलून जातं. इकडे आल्यानंतर एकदम वेगळं वाटतं, एकदम भारी वाटतं आल्यानंतर पाहिल्यानंतर. आणि हा हायवे तर खूपच भारी आहे, गाडी चालवायला कंटाळा येत नाही. हे बा एकदम सरळ सरळ आहे, कुठं वळायचं नाही, काय नाही, गर्दी नाही. हा डोंगर परिसर आहे हा. तो उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे डोंगरावर पण जास्त काय असे हिरवेगार झाडं नाही, सगळं वाळलेलं गवतच आहे.
कराड पंचेचाळीस आणि कोल्हापूर एकशे तेरा किलोमीटर बाकी आहे आपल्याला अजून. आणि हे रनिंग करायला काही जास्त वेळ लागणार नाही. आता इथं टोल नाका आहे, आपल्या गाडीला काही फास्टॅग नाही आहे, तर आता मी इथून फास्टॅग बनवून घेतो आहे. इथं फास्टॅगचं टोल आहे, फास्टॅग बनवून घेतो कारण फास्टॅग नसल्यामुळं टोल जास्त लागतो. हे समोरच टोल आहे, या हायवेला टोल नाके जास्त आहे त्यामुळं पैसे जास्त लागतात. फास्टॅग आपला तयार झालेला आहे, हा फास्टॅग आहे. पाचशे रुपयाचं रिचार्ज करून घेतलं फास्टॅगला. फास्टॅग असल्यामुळं आपल्याला निम्मेच पैसे द्यावे लागतात टोलवर, नाहीतर मग डबल पैसे द्यावे लागतात. पण मागच्या वर्षी मी आलो तेव्हा माझे भरपूर पैसे टोलमध्ये गेले, मला माहीत नव्हतं इकडे टोल नाके जास्त आहे म्हणून. पण मी आता सध्या तर काही काचावर चिटकावलेलं नाही, डायरेक्ट दाखवलं आणि निघालो. वाटलं होतं हायवे एकदम मोकळा आहे आणि खूप मोठा हायवे, पण या हायवेच्या बऱ्याच ठिकाणी काम चालू असल्यामुळे ट्रॉफिक खूप जास्त आहे. आता आपण कराडमध्ये पोहोचलेलो आहे, ही कराड सिटी आहे हे पाहिजे समोर. पण ट्रॉफिक एवढं आहे की मला साताऱ्यावरून कराडपर्यंत पोहोचायलाच दीड तास लागला जवळपास. आणि हायवे जर तसं दाखवलं पाहिलं मी तसं मोकळा असतं तर अर्धा तासात कराडला पोहोचलो असतो. ट्रॉफिक खूप ट्रॉफिक आहे, पूर्ण रोडचं काम चालू आहे या साईडला. हे पहा, ट्रॉफिकमुळे खूप जास्त लेट होत चाललोय. आता काही इलाज नाही, जाऊया हळूहळू. आता आम्ही ज्योतिबा ज्योतिबाला जायला निघालोय. आता मेन हायवे सोडून दिला, हा ज्योतिबाचा हायवे, खूप मोठा घाट आहे हा ज्योतिबाला जाताना वरती. या घाटामध्ये खूपच जास्त वळण आहे आणि गर्दी आज खूप जास्त आहे, रविवार असल्यामुळं. खूप मोठा घाट आहे हा आणि वळण खूप जास्त आहे घाटामध्ये. वर चढताना व्यवस्थितच पाहूनच गाडी चालवावी लागते. हे पहा, इकडं एवढी गर्दी आहे, गाड्याच एवढ्या दिसतात, आतमध्ये मंदिरात किती पब्लिक असेल. वाटत नाही मला एवढं गर्दी पाहून की आज दर्शन होईल म्हणून. खूपच जास्त गर्दी आहे, आज यात्रा आहे काय काय माहीत नाही आहे. या घाटाच्या खालीच एवढ्या गाड्या लागलेल्या आहेत, वरती किती असतील. अजून आम्हाला वरती जायचं आहे. आता निम्म्या गडाच्या निम्म्या पायथ्याशी आम्ही आता.
इथं हा पूर्ण पार्किंग एरिया आहे, पण हा पूर्ण फुल आहे पार्किंग. काही गाड्या तर रोडला पार्किंग केलेलं आहे. आता मी आतमध्ये जाणार गाडी घेऊन, पाहूया आतमध्ये जर जागा भेटली तर मग काय अडचण नाही. इथून मंदिर बरंच लांब आहे आणि आता ऊन पण खूप जास्त आहे इथं. इथं काही पावसाचं वातावरण नाही आहे. आता दुपारचे दीड वाजलेले, दीड वाजले आम्हाला इथं पोहोचायला. ट्रॉफिक जास्त लागल्यामुळं आम्हाला एक दीड तास लेट झाला, नाही तर आम्ही अकरा साडे अकरा वाजेपर्यंत इथं पोहोचलो असतो. काय हरकत नाही, लवकरच आलो. दीड म्हणजे काही जास्त टाईम नाही झालेला. इथं एवढी गर्दी पाहून असं वाटत नाही मला की दर्शन होईलच आज. आणि मागच्या वेळेस आम्ही आलो होतो त्यावेळेस रात्रीचा टाईम होता, सहा सात वाजता आलो तो डायरेक्ट दर्शन झालं होतं. आज बहुतेक यात्रा असावी, आज यात्रा असेल बहुतेक, त्याच्यामुळे जास्त गर्दी आहे. हे पहा, आता पार्किंगमध्ये आलो, गाडी इथं पार्किंगला लावली. पार्किंगला जागा नाही, कशी बशी जागा भेटली. गाडी पार्किंग करून आता निघालो मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये चाललेलो आहे, भरपूर गर्दी आहे. पाहूया आतमध्ये जाऊन दर्शन होत आहे का नाही होत आहे. नाही झालं तर बाहेरूनच दर्शन घेऊया. हा दख्खन दरवाजा आहे, दख्खनचा राजा म्हणून ज्योतिबाची ओळख आहे. मुलं छोट्याशा गाडीवरून राईड करताय, एवढ्या गर्दीत पण गाडी खेळायची हौस आहे त्यांना. हे पहा मंदिर आहे ज्योतिबाचं आणि ही गर्दी बघा, एवढी गर्दी आहे की काही मापच नाही. बाहेरच एवढी गर्दी आणि दर्शनासाठी पूर्ण लाईन लागलेली आहे. तर आम्ही आता इथंच पायथ्याशी दर्शन घेतलेलं आहे, मुखदर्शन, आणि मंदिराला राऊंड मारून आता बाहेर निघूया. खूप जास्त ऊन आहे आणि मंदिरावरती गुलाल एवढा आहे, गुलाल खोबरं उधळलं जातं देवाला. हे बघा पूर्ण मंदिराच्या निम्म्या मंदिरापर्यंत गुलालच गुलाल आहे आणि गर्दी फुल गर्दी आहे, काही मापच नाही गर्दीला. हे पहा ही लाईन लागलेली आहे, ही लाईन कुठून सुरुवात झालेली आहे माहीत नाही. ह्या लाईनला उभं राहून दर्शन होणं काही शक्य नाही, त्याच्यामुळे आम्ही प्रदक्षिणा केली मंदिराला आणि आता बाहेर निघणार आहे.
आता आपण बाहेर निघालेलो आहे. दर्शन वगैरे झालं व्यवस्थित. आता आम्ही कोल्हापूरला निघालेलो आहे. ज्योतिबाचं दर्शन वगैरे झालेलं आहे. हा व्हिडिओ जास्त मोठा होतोय, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ आता इथंच संपवतोय. आता पुढील व्हिडिओ आपल्याला कोल्हापूरचा पाहायला भेटेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये.